नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्योतिबा बनसोड तुमच्या स्वागत करतो माझ्या ज्योतिबा बनसोड या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण, म्हणजे महाराष्ट्रामधील कोणत्या कोणत्या ठिकाणी थंड हवेचे ठिकाण आहेत त्याचे आणि जिल्हे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता थंड हवेचे ठिकाण आहे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही ज्योतिबा बनसोड युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. तर चला बघू आपण महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आणि ते कोणत्या ठिकाणी आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत याचे आपण बघणार आहोत. तर पहिल्या क्रमांकावर आहे भंडारदरा, याने हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, याला अहिल्यानगर म्हटले जाते. अहिल्यानगर, भंडारदरा हा अहिल्यानगर मध्ये आहे. तर त्याच्यानंतर आहे म्हैसरमाळ, हा औरंगाबाद मध्ये आहे. तर याच्या नामांतरित करण्यात आला छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे म्हैसरमाळ. त्याच्यानंतर आहे तोरणमाळ, हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याच्यानंतर चिखलदरा हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याच्यानंतर अबोली, अबोली हा थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अबोली हा थंड हवेचे ठिकाण आहे. तर त्याच्यानंतर परनाळा, परनाळा हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. परनाळा हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याच्यानंतर आहे माथेरान, हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. माथेरान हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याच्यानंतर महाबळेश्वर हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये हा महाबळेश्वर आहे. त्याच्यानंतर आहे पाच पाचगणी, हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पाचगणी थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पाचगणी थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तर लोणावळा हा पुणे पुणेमध्ये आहे. लोणावळा हा पुणेमध्ये आहे. तर आंबेझरी बुलढाणा, आंबेझरी थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बुलढाण्यामध्ये आहे. तर कोयना नगर, कोयना नगर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोयना नगर थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रातील? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तर आंबेजोगाई हा बीड मध्ये आहे. आंबेजोगाई थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर तर बीड मध्ये आहे. त्याच्यानंतर आहे जव्हार, जव्हार हा महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे.
त्याच्यानंतर डुगतपुरी हा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर भीमाशंकर, भीमाशंकर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकर अभयारण्य अभयारण्य पण आहे आणि थंड हवेचे ठिकाण पण आहे. तर त्याच्यानंतर आहे कर्नाळा. कर्नाळा थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर कर्नाळा, अर्नाळा हे अलग अलग आहे. तर कर्नाळा आहे अकोल्यामध्ये आणि अर्नाळा आहे रायगडमध्ये. मित्रांनो, कर्नाळा आणि अर्नाळा, कर्नाळा महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते रायगड जिल्ह्या अकोला जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यानंतर अर्नाळा थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ते रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मोखाडा हा पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि रामटेक नागपूरमध्ये आहे आणि त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर खंडाळा, खंडाळा हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? खंडाळा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर पाल थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर जळगाव ठिकाणी आहे. त्यानंतर येडशी, तर हे थंड हवेचे ठिकाण धाराशिव मध्ये आहे. याच्याच नाव अगोदर उस्मानाबाद होता, उस्मानाबाद होता, त्याच्यानंतर त्याच्यानंतर नामांतरित करण्यात आला, तर त्याच्या आता धाराशिव म्हणून ओळखले जाते. त्या उस्मानाबादला धाराशिव म्हणून ओळखले जाते. तर त्याच्यानंतर आहे राजमाची, याने हे येडशी मध्ये आहे, येडशी. आणि त्यानंतर आहे सूर्यमाळ. सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ते पालघर ठिकाण पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, आपण एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण थंड हवेचे ठिकाण आपण संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. महाराष्ट्रातील सगळे म्हणजे सगळे जे बी थंड हवेचे ठिकाण आहेत महाराष्ट्रामध्ये हे सगळे आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेतलेले आहेत. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत व्हिडिओ. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या या युट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील संपूर्ण इन्फॉर्मेशन फक्त आपल्या युट्यूब चॅनलवर मिळणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आताच तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार आपण आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत राहतो आणि एकदम स्टेप बाय स्टेप आणि महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण घेतलं आपण आता. आणि त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये प्राचीन प्रादेशिक विभाग असे प्रत्येक व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. धन्यवाद.